नव्वद टक्के स्पर्धा परीक्षा करणारे मुलं या कन्सेप्टमध्ये रॉंग होतात. तो कन्सेप्ट काय? NEITHER NOR आणि EITHER ORचा आहे. हे बघितल्यानंतर त्यांना कन्फ्युजन का होते? कारण नॉर आणि ऑरच्या दोन्ही साईडला दोन सब्जेक्ट येतात आणि मग प्रश्न येतो की कुठला सब्जेक्टनुसार आपण वर्ब घेतली पाहिजे. तर काळजी नका करू मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे ते म्हणजे हा कन्सेप्ट तुम्ही कधी येऊ NEITHER NOR आणि EITHER OR तुम्हाला नेहमी डब्बा करायचा आहे नॉर आणि ऑरला, आणि दोन्ही सब्जेक्ट जे असतात फर्स्ट सब्जेक्ट आणि सेकंड सब्जेक्ट, त्यापैकी आपल्याला फिक्स करायचा आहे सेकंड सब्जेक्ट. फर्स्ट सब्जेक्टनुसार वर्ब घ्यायची नाही. मग सेकंड सब्जेक्टला तुम्ही फिक्स केला, त्या तो जर सिंग्युलर आला तर त्यानुसार सिंग्युलर वर्ब घ्या आणि तो जर प्लुरल आला त्यानुसार प्लुरल वर्ब घ्या. बघूया एक प्रश्न, neither my teacher nor my friends dash coming, या ठिकाणी कंसामध्ये इज येईल का आर येईल? तर आर येईल, कारण नॉरला डब्बा केला तर माय फ्रेंड्स हे तुमचं प्लुरल सब्जेक्ट होईल. तसंच आपण EITHER ORचं पण सोडू शकतो. Either my friends or my teacher dash coming, मग EITHER OR मध्ये ऑरला डब्बा करा, सेकंड सब्जेक्ट तुमचा टीचर आहे जो की सिंग्युलर आहे म्हणून येईल is coming. अशा छोट्या छोट्या ट्रिक शिकायच्या असतील तर नक्कीच आमच्या चॅनलला फॉलो करा at English with Balabhaiya. Thank you.